नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. बघा, आज मी आपणास मस्त अशी शिमला मिरचीची भाजी करून दाखवणार आहे. मी 5 शिमला मिरच्या कापून घेतल्या आहेत आणि त्याच्यासाठी एक छोटीशी बटाटी अशी बारीक कापून घेतली आहे. आणि बाकी आपण व्हिडिओ करताना काय काय मसाले वगैरे घालणार आहे ते मी तुम्हाला दाखवते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिहितेच लिहिते. त्यामुळे चला आपण आता भाजी करायला घेऊया. हे बघा, मी तेल तापत ठेवलं आहे. तेल जरासं तापत आलं तर आपल्याला ह्यामध्ये 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं छान तडतडू द्यायचं. हे बघा, जिरं छान तडतडलं तसं आपल्याला ही लसूण घालून घ्यायची आहे. मी 2 लसूण घेतले आहे. मिरची, हे बघा, मिरची आणि लसूण थोडी भाजली गेल्याच्यानंतर मी 2 कांदे बारीक करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये कढीपत्ता पण बारीक केला आहे. मी आपलं कटर असतं त्याच्यामधून असं बारीक करून घेतलं, म्हणजे कांदा कापायचं जे भांडं असतं आपलं त्यामधून हा कांदा आणि कढीपत्ता एकत्र बारीक करून घेतला आहे. आता हे आपलं छान असं नरम होऊ देऊया. हे बघा, कांदा आपला छान नरम झाला आहे. हे मी चिली फ्लेक्स घेतलं आहे, ऑरिगॅनो घेतलं आहे, हिंग घेतलं आहे, हळद घेतली आहे आणि थोडासा लाल तिखट मसाला घेतला आहे. थोडासा मी कलरसाठी घेतला आहे लाल तिखट मसाला, कारण ही भाजी हिरव्या मिरचीमध्ये करते आहे ना, त्यामुळे. आणि पूर्ण मसालेदार जर भाजी ही करायची झाली तर त्यामध्ये तुम्ही एक टोमॅटो, आलं लसूणची पेस्ट वगैरे असं घालून मसालेदार ती भाजी छान होते. ही मला हिरव्या मिरचीची करायची आहे आणि फक्त मी कलरसाठी थोडासा अर्धा चमचा हा लाल तिखट मसाला घेतला आहे. आता हे आपण असं छान असं परतून घेऊया. हे बघा, आपण आता कांदा छान परतून घेतला आहे. तसं आपलं शिमला मिरची आणि बटाटी घालून छान असं परतून घेऊया. या मिरचीमध्ये अजिबात मी पाण्याचा वापर न करता मंद आगीवरच ही भाजी शिजवून घ्यायची. अशा प्रकारे तुम्ही ऑरिगॅनो वगैरे टाकून म्हणजे वेगळं काहीतरी करून तुम्ही अशी भाजी बघा, खूप छान लागते. आता मी छान अशी परतवून घेते. हे परतवून घेत असताना ह्यामध्ये हाताबरोबर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. जास्त मीठ घालायचं नाही, कारण भाजी आळते, आळल्यामुळे मग तुमची भाजी खारट होऊ शकते. आणि समजा चुकून ही भाजी खारट झाली तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं चण्याचं पीठ वापरून ही भाजी केली ना तरी अप्रतिम अशी ही भाजी लागते. आता आम्ही मालवणी बोललो तर ह्यामध्ये मी खोबऱ्याचा जे किस असतो, ओल्या नारळाचा किस, तो तर मी वापरणारच आहे. आता ही मी छान अशी परतून घेते एकदा. हे बघा, आता ही मी भाजी छान अशी परतून घेतली आहे. आता आपण ह्यावरती झाकण ठेवूया, पण मध्ये मध्ये परतून घ्यायचं. झाकण उचलून मध्ये मध्ये परतून घ्यायचं, एकदा दोनदा असं करायचं.
हे बघा, मस्त अशी आपली भाजी झाली आहे. जास्त भाजी ही शिमला मिरचीची चिकचिकीत केली ना चांगली लागत नाही, त्याच्यामुळे बघा ही अशी थोडी मस्तपैकी अर्धी कच्ची अर्धी कच्ची अशी भाजी ठेवायची. बघा छान भाजी शिजली. महत्त्वाचं म्हणजे बटाटी आपली छान शिजली काय भाजी आपली ही तयार. बटाटे शिजल्याच्या नंतर आपण त्यामध्ये खोबरं घालून घ्यायचं. बघा आम्ही मालवणी असो म्हणून आमका खोबरा लागतात, त्याच्यामुळे खोबरं घालतो. आता हे मी एक मूठ जायसारखं हे ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे, तो घालून घेते. खोबरं तुम्ही नाही वापरलं, नुसती कोथिंबीर घातली तरी भाजी चांगली लागते, पण आम्ही मालवणी बोललो तर आमका जरा खोबरा होया जाता ना, त्याच्यामुळे खोबरं वापरतो. आता मी छान अशी अजून परतून घेते. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून पण जरा परतून घेऊया. हे बघा आता आपण खोबरं घातल्याच्या नंतर 2 मिनटं भाजी ठेवू दिली व्यवस्थित. आता आपली भाजी व्यवस्थित अशी हे बघा छान झालेली आहे आणि अजिबात पाणी न घालता ही भाजी वाफेवर शिजवायची तरच ही भाजी चांगली लागते. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि मग पुन्हा वरून असं कोथिंबीर घालून घेऊया. मस्त अशी भाजी होते, नक्की करा. हे बघा मंडळी, छान अशी आपली शिमला मिरचीची एक बटाटी वापरून वाफेवरती भाजी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.